आज समाजाला आपल्यासारख्या ऊर्जावान नेत्याची गरज आहे. आम्ही गेले काही दिवस ऐकत आहोत तुमच्या कार्याचे गोडवे. आपण शिवापुरात कुणबी शेतकऱ्यांसाठी नद्यावर बांध घालत आहात. दुष्काळात पिचलेल्या रयतेला बी बियाणे, दाणा बोटा, बैल नांगर पुरवत आहात. तुमच्या राज्यात बळीराज्यच अवतरले जणू.
तुकोबाराया, आमच्या पिताजींची शिकवणच आहे तशी आणि त्यांनीच सांगितलं आपल्या कार्याबद्दल. म्हणूनच तर आपले दर्शन घ्यायला आलो आहोत आम्ही.
पांडुरंग पांडुरंग. राजे, आम्ही तो वैष्णव जन. विठ्ठलाच्या भक्तीत दंग राहून समाजाला धर्मधुरीतून बाहेर काढायचं काम करत आहोत.
आपण निर्माण करत असलेल्या वारकऱ्यातूनच आम्हाला स्वराज्यासाठी धारकरी मिळत आहेत. आपली भक्ती आणि आमच्या तलवारीची शक्ती यातूनच निर्माण होणाऱ्या युक्ती.